हाय, मी शुभांगी. आज मी एका अशा विषयावर बोलणार आहे, ज्यामुळे माझं आयुष्य आणि माझे विचार दोन्ही खूप चेंज झाले. जसं की आपल्याला माहितीच आहे, लग्नानंतर प्रत्येकाची लाईफ चेंज होती. तसंच माझीसुद्धा खूप चेंज झाली आहे आणि ते कसं, ते मी तुमच्यासोबत ह्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. सो I hope तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघाल. ह्या चॅनलवर सगळ्यात पहिला शॉर्ट जो मी पोस्ट केला होता, तो जर तुम्ही बघितला असेल तर तुम्हाला माहिती आहे, मी त्यात माझ्या प्रिव्हियस लाईफ आणि न्यू बिगिनिंग्सबद्दल बोलले होते. तो व्हिडिओ अजिबात प्लॅन नव्हता, एकदम random, because this phase of my life is really a new beginning for me. प्रत्येक मुलीसारखंच लग्नाआधी माझं आयुष्य हे खूप डिफरंट होतं. मी स्वतः खूप डिफरंट होते. I wasn't careless, but I was irresponsible in many ways. I was working, I had dreams, but I never ran behind those. कोणत्याच गोष्टीची कधी जबाबदारी घेतली नाही. मित्र, मैत्रिणी, खाणं, पिणं, फिरणं, मजा-मस्ती एवढंच माझं आयुष्य होतं. आणि मी नेहमी स्वतःला खूप इन्फिरियर समजायचे दुसऱ्यांच्या तुलनेत. मला असं वाटायचं मी कोणत्याच गोष्टीसाठी केपेबल नाही आहे आणि लग्न, घर, ऑफिस, माझी पर्सनल लाईफ या गोष्टी माझ्याकडून कधी बॅलन्स होणारच नाही आहेत. आणि त्यानंतर लग्न झालं. नाही, no one forced me, no pressure, but काहीतरी चेंज झालं. Something shifted obviously. रोजच्या छोट्या-छोट्या गोष्टींमध्ये मी स्वतःला नोटीस करायला लागले. Like taking responsibilities, balancing emotions, showing up on days I did not even feel like. या सगळ्या गोष्टी सगळ्यांसाठी खूप नॉर्मल आहेत. सगळ्यांना आता हा प्रश्न पडणार की यात वेगळं काय? हे तर सगळेच करतात. हे आपलं कर्तव्य आहे. Which is fair enough. But ते जेवढं सोपं दिसतं तेवढं सोपं नाही आहे. प्रिव्हियस लाईफ, तुमचा कम्फर्ट, तुमची स्पेस या सगळ्या गोष्टी मागे सोडून पूर्णपणे एक नवीन आयुष्य सुरू करणं हे सोपं नाही आहे. It is not easy to be a woman. आपण ह्या गोष्टींबद्दल कधीच बोलत नाही. Because त्या गोष्टी नॉर्मल आहेत. But here I am talking about it. जसं-जसं मी ह्या गोष्टी करत गेले, तसं-तसं मला हे रिअलाईज झालं, की if I am capable of doing the things I never thought I would do, then I am capable of many more things in life. ह्या गोष्टींमुळे माझा स्वतःवरचा कॉन्फिडन्स वाढला. आपण नेहमी हा विचार करतो, की मॅरेज म्हणजे तुमच्या स्वप्नांवर, तुमच्या आयुष्यावर लिमिटेशन लागणार because तुमचे प्रायोरिटीज चेंज होतात. बट नेहमी असं नसतं. Marriage does not always take something away from you. Sometimes it introduces you to a version of yourself you did not know exist. Because हे जर मी माझ्या कम्फर्ट झोनमध्ये राहिले असते, तर ह्या सगळ्या गोष्टी मला कधी रिअलाईज झाल्या नसत्या ना मी कधी केल्या असत्या. ओके, मी असं काही जगावेगळं करत नाही आहे.
बट मला ह्याबद्दल बोलायचं होतं. ह्या हा जो माझ्या आयुष्यातला शिफ्ट झाला आहे, तो जर मी कम्फर्टमध्ये राहिले असते, तर तो माझ्या आयुष्यात पॉसिबल नव्हता. आत्ता I am very excited to push myself to see how much potential do I have in myself and I really want to achieve my dreams badly now. इतरांना जरी ही एकदम बेसिक गोष्ट वाटत असेल, तरी माझ्या स्वतःसाठी हा माझ्यातला खूप मोठा चेंज आहे. I really needed this realization to push myself out of my comfort zone. So मला सगळ्यांना हेच सांगायचं आहे, की ज्या मुली ह्या फेजमध्ये आहेत ऑर जे लोकं अशा डिफिकल्ट फेजेसमध्ये आहेत, तुम्ही त्याला ॲज अ चॅलेंज नका घेऊ. Take it as an opportunity to prove yourself. कारण ज्यावेळेस तुम्हाला तुमचं पोटेन्शियल आणि तुमची कपॅबिलिटी कळते, त्यावेळेस एक वेगळीच मजा येते आणि आत्ता मी खूप एक्सायटेड आहे to unlock more of it. And before I end this, there is something really very close to my heart that I really want to talk about. I wouldn't be here without the woman in my life, the woman that I have grown up watching. माझी आई, माझी आजी, माझ्या सासूबाई, काकी, मावशी, मामी, आत्या and even my friends. I have seen them grow. I have seen them sacrificing their own life, their own dreams for the sake of others without any applause, without any celebration, just strength. आणि ही खूप मोठी गोष्ट आहे. And I really want to say that I am proud of every woman in my life because they have never given up. I hope तुम्हाला ह्या व्हिडिओमधून माझा मेसेज पोचला असेल and if yes, so this is your chance to stand for yourself, to take some action, to come out of your comfort zone and do something that your future self would be proud of. ह्या नवीन वर्षात आपण ते एकत्र करूयात. Because ही तर आत्ताशी सुरुवात आहे. अजून मला बऱ्याच गोष्टी शिकायच्या आहेत. यूट्यूब स्टार्ट करणं हे तर माझ्या कम्फर्ट झोनच्या टोटली बाहेरचं होतं. Because the older version of me wouldn't have even thought about it. Sitting in front of the camera, talking in front of people without thinking about their judgments, their comments, and anything. This is really something that I am proud of myself for. And मला असं वाटतं तुम्ही सुद्धा या नवीन वर्षात काहीतरी असं करा जे तुमच्या कम्फर्ट झोनच्या बाहेर असेल, बट जे तुम्हाला ज्याने तुम्हाला छान वाटेल, जे केल्याने तुमचा कॉन्फिडन्स वाढेल. हा चॅनल माझ्यासाठी अशी स्पेस आहे जिथे I want to share my experiences, my learnings and I would be really glad जर तुम्ही ह्या चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि कमेंटमध्ये मला सांगताल की तुम्हाला हा माझा व्हिडिओ कसा वाटला. जर्नी सोपी करण्यासाठी तुमच्या इनलॉजचा आणि तुमच्या पार्टनरचं खूप मोठं कॉन्ट्रिब्युशन असतं आणि I feel lucky enough की माझे इनलॉज खूप अंडरस्टँडिंग, खूप सपोर्टिव्ह आणि खूप पेशंट आहेत. टॉकिंग अबाउट my partner, त्यांना मी माझ्या पुढच्या व्हिडिओमध्ये इंट्रोड्यूस करणार आहे. सो बघायला नक्की विसरू नका. Till then, thank you.